आधीच ओळखून टाकलं मित्रांनो खटाखट टाकाटक मध्ये. आणि काय झालं, तुम्ही जे असलं व्हायरल केलंय ना, काय सांगायचंय मित्रांनो, बसलो होतो आणि ह्या पाहुण्यांनी, थांबा तुमचं गावाचं नाव विसरलो मी, सारळ.
सारोळा.
आणि तुम्ही गोपाळ, तुम्ही सारळ, आणि हे तुम्ही लोणी पैशी, आणि तुम्ही पैशीच.
गोपाळवाडी. सारोळा. पळशी. पळशी. पळशी.
तुम्ही कुठलं? लवे. बर, तुम्ही नसताना हेडीव बघत नाही, असं द्या. पण ह्यांनी ओळखलं, ह्या पाच जणांनी ओळखलं मित्रांनो. इतकं छान वाटलं ना मित्रांनो, एकदम असं भारी वाटलं. मामा पुढे येऊन थांबलो होतो रिक्षापाशी, मग आम्ही इथे येऊन आलो. आज तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम कुठे आहे? बोरगाव मध्ये. बोरगाव मध्ये मित्रांनो. आणि वारकरी काय पुढे जातात, काय थांबतात, असं कसं वाटतं वारीला?
छान वाटतं, समा समाधान वाटतं.
छान वा- पांडुरंग देत का सगळं?
हो, सगळं देत.
देत. अरे वा, छान. इच्छा होत्यात का पूर्ण?
होतं पहिलंच वय.
किती वर झालं वारीला येताय तू? अयो, पहिल्यांदा कसं वाटतंय खरं सांगा?
एकदम भारी वाटत.
भारी वाटतंय ना? तुम्ही किती वर झालं?
वीस वर्ष.
काय बोलताय? अरे वा, वीस वर्ष झालं बघा. आणि तुम्ही?
चार वर्ष.
चार वर्ष झालं. वा छान. चार वर्ष झालं. तुम्हाला?
तीन वर्ष आले.
तीन वर्ष झालं. तुम्ही?
तीन वर्ष झाले.
तीन. वा, घेतो घेतो.
हा, घेतो घेतो.
एकच मिनिट थांबा, आलो मी आता.
एकच नंबर.
ही चालले तिथे, असं द्या. बारा वर्ष झालं का? वा. तुम्ही झेंडा घेऊन असता. तुमची काय दिंडी ही? नाही. तुम तुम्ही कुठल्या गावचं? कवे गाव का? बरं बरं. तुम्ही कुठं आलं माऊली? जेजुरी. वा छान. तुम्ही जेजुरी. तुम्ही रायगाव. बर बर. कुठल्या गावची दिंडी या?
बडाचवाडीची.
आ,
बडाचवाडी, तालुका माजलगाव, बीड जिल्हा.
बीड जिल्हा वय. बर बर. किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
पंचेचाळीस चाळीस.
अरे वा, मस्त. मग दिंडी किती वर्षापासून सुरू झाली दिंडी?
अकरा वर्ष चालू.
अकरा वर्ष झालं का? वा छान. तुम्ही पकवाज घेऊन जाता, वजन आहे का होत तुम्हाला?
नाही ना, आता सवय लागली ना.
सवय लागली का? माऊली पाय दुखतात का?
दुखतेत की.
पहिल्यांदाच आलाय काय?
नाही, दुसरी वेळ आहे.
दुसरे वर्ष आहे का? कसं वाटतं वारील?
चांगलं वाटत.
चांगलं वाटतं. बाबा वय किती आहे तुमचं?
माझं नव्वद.
नव्वद. आ, बा, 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 बा. नव्वद वर्षाचं वार. माऊली चालते नाही तर बघा. वा, नव्वद वर्षाचं. किती वर्ष झालं वाऱ्या करताय?
वीस वर्ष.
वीस वर्ष झालं वाऱ्या करतात. वा छान. काय बदल झाला वीस वर्षात? बस, काय बदल झाला वीस वर्षात? बदल वारीत काय पाहिलं तुम्ही?
काय नाही पाहिलं बाबा, देव पाहिला.
देव पाहिला. बरं, ओके. तुम्ही किती वर्ष झालं बाबा आता?
आम्ही बावीस वर्ष.
बावीस वर्ष झालं. वा, काय वाटतं वारीला आल्यावर?
लय आनंद वाटतो, लय आनंद.
आनंद वाटतं काय? होय बाबा, काय वाटतं?
काय नाही, एकदम आनंद वाटतो, भारी.
आनंद वाटतो का?
दुसरं काय, आनंद एकदम भारी म्हणजे.
आनंद. तुम्ही दरवर्षी येता का पहिल्यांदाच आला?
चार वर्ष झाले माऊलीची भेट.
चार वर्ष. झेंडा तुमच्याकडे असतो काय? झेंडा घेऊन येता का तुम्ही? झेंडा असतो. बर, असू द्या. ही सगळी अं, काय नाव आहे दिंडीचं?
बडे बडे दिंडी. बर, तुम्ही ना घेऊन असता काय? किती वय आहे बाबा?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चालत येता. किती वर झालं वारी करता?
चालत चौदा वर्षे.
चौदा वर्ष झालं. वा छान. काय
परतीला सहावं, पुन्हा परतीला सहावं.
असं आहे का? तुम्ही किती वर्ष झाले आता?
आणि पाच वर्ष.
पाच वर्ष झालं. तुम्ही? मी तेरा वर्ष. तेरा वर्ष झालं. म्हणजे वारीतलं बघा एक अंदाज घ्या, कोण किती वर्ष झालं वारी करतोय म्हणून विचारतोय मी. असं आहे. तुम्ही?
चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष झालं. बरं ओके. आजीबाई पाय दुखले का, थकले का? असं नाही का? बर, तुमचं द- पाय दुखलं नाही असं आहे. आ-
अकरा वर्ष झालं मी दिंडी करते हा.
अठरा वर्ष झालं का?
हा.
बर, मस्त नियोजन.
हो, आनंदात आनंदात तुकाराम तुकाराम तुकाराम.
बर बर बर, चला.
माऊली, पस्तीस वर्ष झालं आपण दिंडीत.
पस्तीस वर्ष झालं का? Ravi Shinde लिहा येतय, येऊन जाईल तुमच्या दिंडीचा अक्क येईल, काय टेन्शन नाही. बघा असू द्या. काय झालंय, वारकरी हाय तर रोडच्या कडेने वारकरी बरीच लय हाय तर झोपल्यात इथं. तुम्ही सगळी एका दिंडीतले का?
हा, रायगाव पस्तीस वर्ष झाले दिंडीत आहे.
असं आहे का? बर बर, रायगाववरून का?
रायगाव.
किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
हे हे आता तिथे
आमच्या दिंडीत हे आहे आताची कंपनीच आहे.
असं आहे का?
हा, समजा एकच आहे.
एकच आहेत का? बर बर, सगळी दिसली मग. बघा गाववाल्यानो, सगळी चालते ती ती त्या गावातले लोकांनो. तुम्ही मग पहिल्यांदा झाला का मग?
नाही, नऊ वर्ष झालंय.
होय हो, नऊ वर्ष झालं. वा छान.
हा.
तुम्ही माऊली?
पाच वर्ष.
पाच वर्ष झालं. मस्त छान. काय म्हणताय पांडुरंग?
काय नाही, आनंद वाटत आहे.
आनंद वाटतोय होय?
अच्छा अच्छा.
आनंद वाटतोय का? आनंद वाटतो का? बर बर, होत्यात का सगळं? पांडुरंग देतय का?
हो, देतोय देतोय.
देतय ना?
सरकारने एकदा शेतकऱ्यासाठी कर्जमाफी द्यावी.
बस बस.
शेतकरी खूप अडचणीत आहे. हा, पेरणी व्यवस्थित टायमाला नाही, पाऊस टायमाला नाही.
अडचणीत आहे ना? हा हा.
शेतकऱ्यांनी ही फक्त शेत अं, सरकारनं शेतकऱ्याची हक ऐकावी, शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी.
बर. आता शेत शेतकऱ्यांनी लाडक्या बहिणीला देत पैसे कसे देते आता?
हो, लाडक्या बहिणीला दिले हो, किती दिले? दीड हजार रुपये दिले. काय होते दीड हजार?
नाही का काय होत?
काय होत नाही.
फक्त मग शेतकऱ्याची कर्जमाफी हो.
कर्जमाफी एकदा ही मुख्य मुद्दा आहे शेतकऱ्याचा.
हा, असं आहे का?
हा, ही कर्जमाफी शेतकऱ्यापासूनच सरकार आहे, पण सरकार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करतं.
असं आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे. हे महत्वाचा मुद्दा आहे. असू दे, खूप छान वाटलं माऊली. चला असू दे, जय हरी जय हरी. चला भेटू.
तुमची काशीनाथ पिंगळे मुलाखत घेतली होती ना शासन तुमची मुलाखत.
आ- आयो बघताय वय.
हा, काय राव पाहुणे बघताय मध्ये सगळं आता हा?
आता कमाल झाली गाड्या मग. मला वाटतं अख्खी दिंडी निमी दिंडीतली लोक ओळखते तिची मला.
हा, बघ आपला माणूस ओळखेला होय आपला.
काय झालंय? हा, तेवढं झालंय बरं का, तेवढं झालंय.
हा?
चला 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 मित्रांनो, बस करतो.
चला चला चला.
होय महाराज, मला वाटतं गडीभर थांबलो तर प्रत्येक जणच ओळखते. हा, लपून बसतोय मी कधी कधी रिक्षात, काय सांगायचं तरी बोलल्यावर ओळखतात. इतकं तुम्ही फेमस केलंय आता बहुतेक मला. जय हरी माऊली, जय हरी. कुठलं गाव?
सोमेश्वर.
अयो मग काय लय जवळच तुम्ही तर. वा चला, जय हरी जय हरी. असे चालत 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 आता थोडं पटांगण झालंय थोडस. जय हरी माऊली, जय हरी. तिकडे बागत बघायचं का? तुम्हाला वेळ आहे का काय काय माहिती, पण अं, कशी झोपल्यात निवांत ताणून दिली बघायचं का?
थांबा, एक हिडिओ काढून आण. हा, आवडतं माझं, बघता का काय काय माहिती. ह्या बागेतलं आहे ना शेवग्याचे, ऐका दुसरा बनवू का हिडिओ? हाय का तुम्हाला वेळ का? बघ, चल चला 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 चला. जय हरी माऊली, जय हरी जय हरी. बरं काय करतो, ही तर सगळी झोपले तिथे निवांत. हितला पार्ट दोन बनवतो, म्हणजे लोडिंगला मला ताण होत नाही. Okay okay.